मी ज्या विषयावर बोलणार आहे तो तसा नाजूकच आहे. गेल्या कित्येक दशकांपासून असं भासवलं जात आहे की ब्राह्मण समाज हा महात्मा गांधींच्या विरोधात आहे किंवा होता, पण वस्तुस्थिती अगदी वेगळी आहे. ब्राह्मण आणि mahatma Gandhi यांच्यात कसं नातं होतं यावर ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल फडके यांनी एक लेख लिहिलेला आहे. आम्ही म्हणजेच लय भारीने एक विशेषांक प्रसिद्ध केलेला आहे. गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का असं या विशेषांकाचं नाव आहे. त्यात प्रफुल्ल फडके सरांनी त्यांच्या निरीक्षणातून अतिशय अभ्यासू असे मुद्दे मांडलेले आहेत. प्रफुल्ल फडके म्हणतात की कोणा एका नथुराम गोडसेने महात्मा गांधींची हत्या केली, त्यामुळे दंगली उसळल्या. Nathuram Godse ब्राह्मण समाजातील होता म्हणून समस्त ब्राह्मणांना दोषी मानून जाळपोळ झाली. अनेक निष्पाप ब्राह्मणांना देशोधडीला लावले गेले. हा झाला इतिहास. अर्थात त्यामुळे असा अर्थ होत नाही की ब्राह्मण समाज नथुराम प्रेमी झाला आणि गांधीद्वेष करू लागला. उलट नथुरामामुळे आपली ही अवस्था झाली असं म्हणून नथुरामाचा तिरस्कार गांधीवादी नेते congress जेवढा करत नाहीत तेवढा तिरस्कार ब्राह्मणांकडून केला जातो. जे नथुरामाचं समर्थन करतात त्यांना ना कधी गांधी कळले ना कधी नथुराम. म्हणूनच महात्मा गांधींचे विचार काय होते आणि त्यावर कोणाचे काय आक्षेप होते याचा थोडा विचार करावा लागेल. हल्लेखोर, दहशतवादी, अतिरेकी याला ना धर्म असतो ना जात असते. त्याची ओळख ही दहशतवादी, मारेकरी, खुनी अशीच असते. गांधी हत्येनंतर सहा वर्षांनी एक हिंदी चित्रपट आला होता. जागृती हे त्या चित्रपटाचं नाव. हेमंत कुमार यांनी या चित्रपटाला संगीत दिलं होतं. अभि भट्टाचार्य यांच्यासह अनेक बंगाली कलाकार त्यात होते. पण या प्रचंड गाजलेल्या चित्रपटातील एक गीत दरवर्षी पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला वाजवलं जातं. राष्ट्रीय सणांना सुद्धा वाजवलं जातं. ते गाणं म्हणजे दे दी हमें आझादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. हे गाणं वरकरणी देशभक्ती गीत वाटत असलं तरी ते प्रत्यक्षात दुही माजवणारं आहे असा फडके सरांनी त्यांच्या या लेखात दावा केलाय. ते पुढे म्हणतात, या गाण्याच्या पार्श्वभूमीवर गांधी विरोधात माथी भडकवणारी पार्श्वभूमी तयार झाली. बिना खडग बिना ढाल असं खरंच स्वातंत्र्य मिळालं का? फक्त महात्मा गांधीमुळे स्वातंत्र्य मिळालं का? उपोषण सत्याग्रह करून स्वातंत्र्य मिळालं का? मग देशासाठी रक्त सांडणारे, हसत हसत फासावर जाणारे ते लोक कोणासाठी लढले? स्वातंत्र्यासाठी त्यांचं काहीच योगदान नाही का? ब्रिटिशांच्या गोळ्या छातीवर झेलून मरणारे, रक्त सांडणारे कोण होते? जालियनवाला बागेत मृत्युमुखी पडणारे कोण होते? हे सर्वजण स्वातंत्र्यासाठीच लढले होते ना? मग खडग बिना ढाल स्वातंत्र्य मिळालं हे काय आपण म्हणू शकतो? या हजारो लोकांनी सांडलेल्या रक्ताला काहीच किंमत नव्हती का? यात फासावर जाणारे कित्येक जण कोवळे तरुण होते. लाला लजपतराय, Bhagat Singh, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, चाफेकर बंधू, उधम सिंग यांच्यापासून ते उमाजी नाईक यांच्यापर्यंत फासावर गेलेले नेते देशासाठी गेले होते. ब्रिटिशांविरोधात स्वातंत्र्यासाठीच त्यांनी बलिदान दिलं होतं. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्यापासून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सोसलेले हाल हे कसं विसरता येईल? त्यांचं योगदान विसरून चालेल का? अठराशे सत्तावन्नचा उठाव कसा विसरून चालेल?
त्यामुळे हजारो लाखो लोकांनी रक्त सांडलं, त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि महात्मा गांधींच्या उपोषणांना, सत्याग्रहानं रक्त न सांडता, हातात शस्त्र न घेता ब्रिटिशांनी स्वातंत्र्य दिलं, हा खोटा इतिहास लादणं चुकीचं आहे. त्यासाठी चित्रपटाचा प्रभावी वापर करण्यात आला. इथूनच समाजात दुही माजवण्याचं काम सुरू झालं. ब्राह्मण समाज हा महात्मा गांधींविरोधात, त्यांच्या विचारांविरोधात असूच शकत नाही. कारण mahatma Gandhi भारतात आले त्यावेळी त्यांचं वय अवघं पंचेचाळीस इतकं होतं. त्यांना भारत काय आहे हे तत्कालीन congress चे अध्यक्ष गोपाळकृष्ण गोखले यांनी सांगितलं होतं. गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधींचे राजकीय गुरु होते. महात्मा गांधींचे वैचारिक वारसदार म्हटलं तर आचार्य Vinoba Bhave होते. त्यांच्याप्रमाणेच Saneguruji होते. हे सगळेजण गांधी विचार सर्वत्र रुजवत होते. हे सर्व ब्राह्मणच होते. त्यामुळे गांधींना दिशा दाखवण्यापासून त्यांचा विचार पुढे नेणाऱ्यांमध्ये ब्राह्मण समाज मोठ्या प्रमाणात असताना ब्राह्मणांना गांधी विरोधी कसं ठरवलं गेलं? त्यामुळे जात आणि धर्म सोडून हा एक विचाराविचारातील फरक होता, लढा होता असं म्हणावं लागेल, किंवा विचारा अविचारातील लढा होता असंही म्हणता येईल. आता महात्मा गांधींचे विचार आणि त्यावर असणारे आक्षेप याकडे जरा नजर टाकूया. हे लक्षात घेताना गांधी विचारांच्या बाजूने ब्राह्मणेतर आहेत आणि आक्षेप घेणारे ब्राह्मण आहेत असा विचार कोणी करू नये, कारण लोकशाहीच्या भारतीय राजकारणात गांधी युगानंतर congress समाजवादी विचारसरणीत अनेक ब्राह्मण नेते होऊन गेले. त्यांनी महात्मा गांधींचा विचार कायम जपला. वानगी दाखल नाव सांगायची तर काकासाहेब गाडगीळ, बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ, जयंतराव टिळक, नागगोरे, जगन्नाथराव जोशी, एस एम जोशी अशा अनेकांची देता येतील. म्हणून यामध्ये फक्त विचार आणि आक्षेप याबाबत बघायला पाहिजे, जातीचा चष्मा लावून बघायला नको. गांधी हत्येनंतर त्यांचा चष्मा हरवला असे काही जण सांगतात. कमल हसनने चोवीस वर्षांपूर्वी एक चित्रपट काढला होता, हे राम नावाचा. त्यातही हा कथाभाग घेतला जातो. पण कदाचित गांधीजींचा तो चष्मा हरवला आणि नंतर कोणीतरी त्या जागी जातीयतेचा चष्मा ठेवला असावा, त्याचे परिणाम आज दिसत आहेत. महात्मा गांधींनी आयुष्यभर अहिंसेचा प्रचार आणि प्रसार केला, अहिंसेचा विचार रुजवला, पण त्यांचीच हिंसा व्हावी, हत्या व्हावी हा सगळ्यात मोठा त्यांच्या विचारांचा पराभव होता. त्यामुळे ही हत्या गांधींची नव्हती तर त्यांच्या विचाराची हत्या करण्याचा प्रयोग होता. पण विचार कधीच मरत नसतात हे गांधी विरोधकांनी लक्षात घेतले पाहिजे, असं फडके सरांनी त्यांच्या लेखात म्हटलं आहे. फडके सरांचा हा लेख बराच विस्तृत आहे, त्यामुळे ज्यांना तो वाचायचा आहे त्यांनी तो विकत घेऊन त्यांना वाचता येईल. या विशेषांकात शरद पवार, राजदीप सरदेसाई, भाऊ तोरसेकर, श्रीराम पवार, तुषार गांधी, कुमार सप्तर्षी, राजू परुळेकर, यशवंतराव गडाख, अशोक चौळासकर, संजय आवटे, राजेंद्र साठे, प्रभाकर देशमुख, प्रसाद खाते, माधवी भंडारी, रफिक मुल्ला अशा पंचेचाळीस पेक्षा जास्त मान्यवरांनी लेख लिहिले आहेत. हा विशेषांक खरेदी करण्यासाठी आपण अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस शहाऐंशी बावीस या क्रमांकावर संपर्क साधू शकता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.